नमस्कार, आपण हे जे दृश्य पाहत आहात हे वार्ड नंबर 6 मधील नवीन अंगणवाडीच्या समोरील घाण आहे. हे आपण बघू शकता या अंगणवाडी समोर किती कचरा आणि हे पूर्ण रोडवर पसरलेला कचरा आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती मेहकर 2023-24 विकास योजनेअंतर्गत डोणगाव वार्ड नंबर 6मध्ये या अंगणवाडीचे बांधकाम करण्यात आले, परंतु या अंगणवाडीसमोर इतका कचरा आणि घाणीचे साम्राज्य झाले आहे. या अंगणवाडीमध्ये लहान लहान मुलंसुद्धा येतात, आपण हे बघू शकतो. तर यामध्ये हे लहान मुलांना पोषण आहार दिला जाते, परंतु या घाणीमुळे या ठिकाणी माशाचा सुद्धा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आपण हे बघू शकता या अंगणवाडीमध्ये समोरील कचरा, हे पूर्ण कचरा पूर्ण रोडवर पसरलेला आहे, परंतु संबंधित विभाग याकडे मात्र कोणतेच लक्ष देत नाही, याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. कारण या अंगणवाडीमध्ये लहान लहान चिमुकले मुले रोज सकाळी येतात आणि यांना अंगणवाडीमार्फत पोषण आहार सुद्धा दिला जातो, परंतु या घाणीमुळे त्या ठिकाणी भयंकर वास येतो आणि बऱ्याच म्हणजे विषाणू जंतू यामध्ये या मुलांच्या पोषण आहारामध्ये सुद्धा जात असतील, ज्यामुळे या विद्यार्थ्यांची प्रकृती सुद्धा खालावल्या जाऊ शकते. तरी संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन ही पूर्ण घाण स्वच्छ करावी असे वार्डमधील रहिवाशाचे म्हणणे आहे. आपण हे बघू शकता, ही घाण पूर्ण घाण पाणी आणि समोरच अंगणवाडी, या ठिकाणी लहान लहान चिमुकली मुले सुद्धा या ठिकाणी राहतात, हे आपण बघू शकतो. हे आपण बघू शकतो किती घाण आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.